हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आमची सुट्टी संपलेली आहे, तुम्हाला माहीतच असेल आम्ही गावाला आलेलो होतो आणि आता गावावरून मुंबईला जाणार आहोत. तर गावावरून थोड्याशा मिरच्या, वांगे वगैरे सर्व न्यायचे, तर आता ते तोडायला चालले मी. तर चला मग दाखवते तुम्हाला आमचे वांगे आणि मिरच्या. थोड्याशाच आहे पण पुरतील अशा. हे बघा, आमच्या घरासमोर जे शेत आहे त्यातच थोड्याशा मिरच्या आणि वांगे लावलेले आहे. बघू शकता तुम्ही, ते थोडेसेच आहे, 10 ते 12 झाडं आहे, परंतु भरपूर वांगे निघतात आणि मिरच्याही निघतात. आणि हे माझे सासरे आहे, चारा काढताय गायांसाठी. कवळे आणि मस्त गावठी असे वांगे आहेत. मिस्टर इथं वांगे काढतायत. खरं तर निघायच्या आदल्या दिवशीची ही तयारी आहे, कारण खूप उशीर झालेला आणि आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही वांगे आणि मिरच्या तोडलेल्या, तर त्यामुळे जत्रेला नंदबाई आलेल्या आणि आम्हालाही निघायचे होते, त्यांनाही त्यांच्या घरी जायचं होतं, त्यामुळे त्यांनाही काही मिरच्या आणि वांगे न्यायचे होते. जेवढे निघेल त्यातून त्यांनी थोडेसे नेणार होते आणि आम्ही इकडे काही आणणार होतो. तर थोडेसेच झाडं आहेत पण खूप वांगे आणि मिरच्या निघतात. मग मिरच्यांना शक्यतो आता लाल मिरच्या लागलेल्या, कारण खूप दिवस झाले लाल मिरच्या काढून घेतलेल्या नाही. त्या काढल्यानंतरच त्याला फूल येतं दुसरं आणि परत मिरच्या येतात. त्यामुळे आम्ही लाल मिरच्याही काढून घेतल्या, त्या वाळून नंतर वाळेल मिरच्या होतात लाल, तर त्याही वापरात येतात नंतर. अशा आम्ही सर्वांनी मिळून वांगे आणि मिरच्या तोडल्या. तर खूप धावपळ चालू होती, कारण सर्व तयारी करायची होती, बाकी होती, त्यामुळे वांगे तोडून झाले. एवढे कमी झाडं आहेत परंतु खूप वांगे निघतात आणि एकदम चविष्ट लागतात. बघू शकता तुम्ही एवढे वांगे निघलेले, त्यात तर अजून काही टाकलेलेही नव्हते. त्यानंतर म्हणजे आम्ही वांगे काढून झाल्यानंतर संध्याकाळचा टाईम झालेला, त्याच्यामुळं चहा प्यायला गेलेलो. चहा पिऊन झाल्यानंतर मिरच्या तोडल्या. बघा मिरच्या पण मस्त आहे, बऱ्याचशा लाल झालेल्या आहे, काढल्या नाही त्यामुळे. आता लाल झालेल्या मिरच्या आम्ही वाळवणार आहे, त्या सुकून मस्त वर्षभर टिकतील अशा होतील. बघू शकता तुम्ही इथे ननंदबाई ही मिरच्या तोडत होत्या, कारण त्यांनाही काही न्यायच्या होत्या. लाल मिरच्या जास्त असल्यामुळे हिरव्या मिरच्याही कमी होत्या. तर बॅगाही आमच्या भरून झालेल्या. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आता इथून पुढे तुम्हाला प्रवासाचा ब्लॉग दिसेल. धन्यवाद, बाय बाय.